महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. महादेव
शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरधाम गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महागंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
भगवंत सहज आणि सहज तप जप करून या भगवंत पावणारा भगवंत आहे. म्हणून तर आपण प्रदोष व्रत करतो, या भगवान भोलेनाथाची शिवरात्री धरतो. आणि एक सोप सोपी साधना भगवंताची आहे, कारण ओम नमो शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जरी जपला तरी तो सहज पावणारा भगवंत आपला आहे. आणि भगवान भोलेनाथ तर खरंच भोळे आहेत, भोळे एकदम भोळे आहेत. आपण त्या भगवान भोलेनाथाची भोळे भक्ती भावाने भक्ती जरी केली तर तो पावणारा भगवंत आहे. परंतु आपण जेवढं जेवढं भोळे म्हणतो तेवढे भोळे नाही, तर ते चक्रवर्ती सुद्धा आहे. चक्रवर्ती म्हणजे
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
जाते पायी माझे चित्त, जाते पायी माझे चित्त, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
जाते पायी माझे चित्ते, जाते पायी माझे चित्ते, वाचे वदता शिव
परंतु भगवान भोलेनाथ जरी आपल्याला भोले दिसले असले तरी आपल्या, आपण म्हणतो आपल्या आसपास सुद्धा भोले आहेत. आपल्या आसपास असणारे भोळे म्हणजे आपण व्यावहारिक भोळे बघत असतो, व्यावहारिक भोळे बघत असतो. हे व्यावहारिक भोळे बघा कसे असतात. तुम्ही ऐकताय ना, माझ्याकडे लक्ष द्या. आता दहा मिनिटं माझ्याकडे लक्ष द्या. व्यावहारिक भोळे आपल्या आसपास असतात बघा, दिसतात भोळे पण नसतात भोळे, दिसतात भोळे पण नसतात भोळे. बघा असे असतात काही काही भोळे. मग ते भोळे बघा, ते भोळे असे असतात, दोघं नवरा बायको असतात, अक्षरशः भोळेच असतात, ते भोळेच असतात. आणि भोळे असणारे दोघं नवरा बायको, त्यांना दोन मुलं असतात. ते मोठाले होतात आणि मोठाले झाल्यानंतर त्या मुलांना वाटलं की आपण यात्रेला जाऊन यावं. आणि यात्रेला जाऊन भोळे आई वडील भोळे असतात, त्यांना गावात जायचं माहित नसतं, किराणा वगैरे काही आणायचं माहित नसतं. आणि मग ते विचार करतात आपण आपल्या आई वडिलांना महिनाभराचा किराणा आणून देऊ, सगळी सुख सुविधा करून देऊ आणि मग जाऊ. मग ते किराणा वगैरे घेऊन येतात, आणून ठेवतात, सगळं होतात. आणि मग किराणा आणून ठेवतात. दुसऱ्या दिवशी हे निघून जातात. आणि निघून गेल्यानंतर सकाळी सकाळी या बाईला येते कशाची तलब, आ चहाची तलब येते बरं का, चहाची तलब येते. आणि चहाची तलब आल्यानंतर हिला त्याच्यात बघते तर काय साखरच नसते. पोरं साखर आणायचीच विसरलेले असतात. साखर नसते त्यावेळी, साखर नसल्यामुळे ती बघते आणि जाते नवऱ्याकडे, अहो चहाला साखरच नाही, मला पहिला चहा प्यायचा आहे आणि चहाची तलब मला आलेली आहे, त्याच्यामुळे साखर आणायला तुम्हाला जावं लागेल. ती म्हटल्यानंतर हा म्हणाला मी एकटा कसा पडलो, अरे बोला ना पटापटा, मी कसा आहे भोळा, आणि मी जर गावात गेलो भोळा आहे आणि विसरलो यायचं तर काय करायचं, <laughs> यायचं विसरलं तर काय करायचं. त्याच्यावरती ती म्हणाली एक काम करते, भोळीनं सुद्धा डोकं लावलं, भोळीला सुद्धा डोकं असतं हे लक्षात ठेवा, भोळीनाही डोकं लावलं. ती म्हणाली मी तुमच्या कमरेला एक दोरी बांधते, दोरी दोरीनं तुम्ही गावात जा, गावात गेल्यानंतर कमरेला अजून एक घंटी बांधते, घंटी वाजवली का कळेल, तुम्ही दोरी थोडी खेचा, खेचल्यानंतर मला कळेल की तुम्ही साखर घेतली आणि रिटर्न निघलात. असं म्हटल्यानंतर तो म्हणाला ठीक आहे मग मी जातो. मग हा भोळा निघाला गावात, हिनं बांधली होती कमरेला दोरी, दोरी बांधल्यानंतर दोरी दोरीनं तो गावात गेला. दोरी दोरीनं गावात गेल्यानंतर गावात गेला आणि बघा दुकानात गेला आणि साखर घेतली. एक किलो त्याने साखर घेतली बरं का बायांनो, किती, एक किलो साखर घेतली. पण साखर घेतली ना आणि हा भोळा निघाला. तर निघत असताना गावात तिसरा एक भोळा असतोच. त्या गावात असणाऱ्या तिसऱ्या भोळ्याने विचार केला, अरे इकडं दोरी दिसते, इकडं दोरी दिसते, मग कुणीच दिसत नाही, ही दोरी कशाची आहे? त्या भोळ्याला वाटलं ही दोरी नको आपल्या गल्लीमध्ये. तो भोळा पटकीन घरात गेला, कात्री आणली, काय केली दोरी, दोरी काय केली, कापली. कापल्या बरोबर भोळ्याची दोरी अर्धी तिकडं आणि इकडं अर्धी, अर्धी बोळ दोरी इकडं अर्धी दोरी इकडे झाल्याबरोबर तो भोळा विसरून गेला आता कुठं जायचं. दोरी गेली आणि काही गेला, आता जायचं कुठं. आली फक्त अर्धी दोरी त्याच्या हातामध्ये, हिच्या अर्धी दोरी हातामध्ये आली. विचार केला कुठे जायचं, भटकत भटकत जाऊन बसला असं विंचूर स्टँडवरती बसला. आणि स्टँडवरती बसल्याबरोबर आता हिनं वाट बघितली बघितली आणि आपला भोळा नवरा येईना का बरं विचार करू लागली. हा भोळा नवरा येईना का बरं विचार करते करते वाट बघते, पण चहाची तलप काय राहोय ना, आणि चहाची तलप राहावे ना, त्यामुळे तीही निघाली गावात. गावात निघाली, पण गावात आल्यानंतर ती विसरली गावात कशाला आली. आता कोण आहे ती? भोळीच आहे ना, <laughs> भोळीच आहे ती. भोळी विसरली गावात कशाला आली मी. आणि या भोळ्या सुद्धा विसरलेला होता गावात कशाला आलाय. आणि साखर तर मात्र हातामध्ये होते, पण घरी जाण्याचा रस्ता विसरलेला होता. विचार करतोय आणि तो स्टँडवर बसला आणि ही गावभर फिरली फिरली स्टँडवर जाऊन बसली. बरं का, ऐकताय ना तुम्ही? स्टँडवर बसली, भोळा त्या बाकड्याच्या त्या टोकाला होता, भोळी बाकड्याच्या ह्या टोकाला होती. दोघं एकमेकाकडे बघताय आणि काही ओळखू एकमेकाला येईना, लक्षात काही येईना. भोळा भोळी होते ना ते, त्याच्यामुळे लक्षात येईना. मग लक्षात येईना त्याच्यामुळे भोळीनं बघितलं, अरे भोळा हा माणूस दिसतोय पण ओळखीचा वाटतोय, पण काही लक्षात येईना. तो विचार करतोय ही बाई ओळखीची वाटते पण काही लक्षात येईना. हळूहळू भोळा इकडं सोडतोय, भोळी इकडं सरकते, हळूहळू जवळ जवळ येत आहे. आल्यानंतर ऐका ना, भोळी म्हणते, मामांजी तुम्ही कुठं जायचंय तुम्हाला? काय म्हणाली? मामांजी तुम्हाला कुठे जायचं? आता हिचा मामा होता का? तो भोळा सुद्धा म्हणतो, मावशी मला ना घरी जायचं होतं पण रस्ता चुकलोय, तुम्हाला कुठे जायचंय? ती म्हणाली, मामा मला ना मी माझ्या नवऱ्याला शोधाय गावात आले. कशाला गावात आले? परंतु तो म्हणाला कशाला? माझ्या नवऱ्याला ती म्हटली मी साखर आणायला पाठवलं होतं, मग त्याच्या हातात साखर पाहिली. साखर पाहिल्याबरोबर ती म्हणाले, ओय पप्प्याच्या पप्पा तुम्ही काय?
म्हणजे आपले हे व्यवहारातले भोळे खूप वेगळे आहे, परंतु भगवान जरी भोळा दिसत असला म्हणून तो भोळा नाहीये. तो भोळा जरी दिसत असला तरी भोळा नाही, परंतु व्यावहारिक दृष्ट्या भोळा नाही, तो चक्रवर्ती सम्राट असणारा तो भोलेनाथ आहे. म्हणून भोलानाथ, ते भोलेनाथ इतके भोळे असून सुद्धा महासम्राट आहे. सगळ्या दुःखांचा नायनाट करणारे भगवंत आहे. ज्यावेळेस या सृष्टीवर संकट येतं त्यावेळेस नायनाट करणारे भगवान भोलेनाथ आहे. अशाच भोलेनाथाची भक्ती आपण सर्वच जण करतो, सर्वच जण करतो. म्हणून बघा आज इथे आपण हे प्रदोष व्रत करतो, आज इथे आपण हे प्रदोष व्रत करतो. आणि प्रदोष व्रत करत असताना बघा आज
तेरी नगरी में दीवाना तेरा आया, भोले तेरे नगरी में
दीवाना तेरा आया बाबा तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया रे बाबा, दीवाना तेरा आया, भोले तेरे नगरी में,
तेरा आया भोले तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
झोली में खाली लाया रे बाबा, झोली में खाली लाया, भोले तेरे नगरी में दीवाना तेरा आया, भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में,
दीवाना बना रे दीवाना हो गया, दीवाना हो गया दीवाना हो गया,
दीवाना हो गया मैं दीवाना हो गया, दीवाना हो गया मैं दीवाना हो गया,
दीवाना तेरा
भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा भोले तेरी नगरी में, दीवाना तेरा भोले तेरी नगरी में।